सर्वेषां स्वस्तिर्भवतु।
नमस्कार. राशी संगतीमध्ये वेदमूर्ती आनंद पांडव गुरुजी मी आपले सर्वांचे स्वागत करतो. ओम गंगणपतये नमः. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलुं पद्मकरेण शंखं चक्रं सदा भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुभ्यो नमः. आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंधरा, शके एकोणावीसशे सदोतीस, मन्मथनाम संवत्सरे. आजचा दिन विशेष पाहूया. आजच्या दिवसाची चंद्र राशी आहे मिथुन आणि नक्षत्र आहे पूर्वा. आजचा दिन विशेष आहे कार्तिक कृष्ण अष्टमी. या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाते. या दिवशी विशेषतः ज्या व्यक्तींना आरोग्याविषयी विविध समस्याने ग्रासलेले असतील, ज्यांचे कुठलेही कामं अडकलेले असतील, अशा व्यक्तींनी आज प्रामुख्याने कालभैरव मंदिरामध्ये जाऊन कालभैरव अष्टकाचे अकरा पाठ करावेत व कालभैरवाला श्रीफळ अर्पण करावे. आज ज्या जातकांचा जन्म झालेला असेल अशा जातकांचे जन्म नक्षत्र पूर्वा नक्षत्र असून ते अधोमुखी आहे. मनुष्यगण असून त्यांच्या नक्षत्राचा स्वामी शुक्र आहे. विशेष करून आज जन्मलेले मुलं कर्तबगार, धाडसी प्रवृत्तीचे असतील, दिसावयास सुंदर असतील. विशेष करून या बालकांचे आरोग्य उत्तम राहावे याकरिता त्यांच्या पालकांनी आज ओम भगाय नमः या महामंत्राचा जप करून उत्तर उत्तरोत्तर अशी त्यांची प्रगती राहण्याकरता या बेलाच्या वृक्षाची देखील त्यांच्या पालकांनी पूजा करावी. पुढे आपण बाराही राशींचे राशीफल जाणून घेऊया. मेष रास.
आज ज्या मंडळींची मेष राशी आहे अशा लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत धनप्राप्तीचा, आर्थिक प्रगतीचा असा दिवस आहे. जसेच जे व्यक्ती शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदार असतील, ज्यांना विशेष नवनवीन गुंतवणूक करावयाची असेल त्यांना आजचा दिवस अत्यंत उत्तम असा पर्वकाळ मानला जाणारा आजचा दिवस आहे. महिला वर्गांसाठी आजचा दिवस उत्तम असा कर्तबगारीचा कार्यकाळाचा दिवस असून आज विशेषतः महिला वर्गांनी मसालेदार पदार्थ खाण्याचा मोह टाळावा. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस नवनवीन कामामध्ये आपलं नाविन्यपण जपण्याचा व आपले कला कौशल्य गुण दाखवण्याचा आजचा दिवस होय. आजच्या दिवसाचा शुभ रंग आहे पिवळा आणि अंक आहे नऊ. आजच्या दिवस विशेष प्रामुख्याने मेष राशी असलेल्या व्यक्तींनी करावयाची उपासना म्हणजे आज आपण औदुंबराच्या बुडाशी मूग अर्पण करून ओम विघ्नराजाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळे जप करावा. वृषभ रास. ज्या मंडळींची वृषभ राशी आहे अशा व्यक्तींकरता, अशा मंडळींकरता आजचा दिवस अत्यंत पुण्यकारक असा दिवस आहे. त्यांना विशेष करून आज मान सन्मान व त्यांची प्रगतीचा कार्यकाळ उंचावणारा आजचा दिवस आहे. जे व्यावसायिक असतील त्यांना आज विशेष धनलाभ होणार आहेत. तसेच जे विवाह इच्छुक असतील त्यांचे विवाह जमण्याचे आज उत्तम योग बनत आहेत. तसेच शेतकरी वर्गांना प्राणी, नवनवीन अवजारे खरेदी करण्याचा आजचा दिवस उत्तम कार्यकाळ मानला गेला आहे. महिला वर्गांसाठी आजचा दिवस आपल्या संततीकडून आपल्याला नवीन वार्ता समजण्याचा असा उत्तम आनंददायी योग आपल्यासाठी आज बनणार आहे. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस खबरदारी घेण्याचा आहे. कुठलीही गोष्ट आपल्या अंगलट येणार नाही याची दक्षता विद्यार्थी वर्गांनी घ्यावी. आजचा शुभ रंग निळा आणि शुभ अंक आहे दोन. आजच्या दिवसाची वृषभ राशीकरता उपासना आहे औदुंबराला हरभऱ्याची डाळ अर्पण करावी व ओम विघ्न नाशकाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
ज्या मंडळींची मिथुन राशी आहे अशा व्यक्तींना आज आपल्या व्यवसायातून नवनावीन्य, धाडशी गुण दाखवण्याचे आज दिवस आहेत. विशेष करून आपल्या व्यवसायातून आपल्याला आज अधिक धनलाभ होण्याचे योग दर्शवत आहेत. जे व्यक्ती लिखाणकाम करणारे आहेत, ज्यांना काव्य कविता करण्याची आवड आहे, अशा लोकांना आज नवनवीन विषय सुचवून त्यामध्ये कार्य करण्यासाठी गती मिळेल. तसेच आजचा दिवस त्यांना प्रसिद्धी व प्रोत्साहन मिळण्याचा आहे. महिला वर्गांनी आज कामाच्या ठिकाणी आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे कलह निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्यावी. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस म्हणजे नवनवीन मित्र भेटण्याचा, मौज मजा करण्याचा उत्तम दिवस आहे. आजचा शुभ रंग आहे आकाशी आणि शुभ अंक आहे दोन. आजची मिथुन राशीकरता उपासना आहे औदुंबराला दूध साखर मिश्रित जल अर्पण करावे व प्रार्थना करून आपल्या मनातली मनोकामना औदुंबर वृक्षाला सांगावी. ज्या मंडळींची कर्क राशी आहे अशा व्यक्तींना आज समाज कार्य करण्यामध्ये, सामाजिक उपक्रमामध्ये भरारीने धडाडीने भाग घेण्याचा दिवस आहे. आज आपल्या घरामध्ये, आपल्या भावंडासमवेत, आपल्या कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचे वादविवाद होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. तसेच कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे मन दुखावणार नाही याची देखील आपण आज दक्षता घ्यावयाची आहे. ज्या महिला कलेच्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत त्यांना आज कलेच्या क्षेत्राच्या माध्यमातून नवनवीन कौशल्य दाखवून त्यामध्ये विशेष धनप्राप्तीचे योग प्राप्त होत आहेत. विद्यार्थी वर्गांना आजचा दिवस अत्यंत प्रभावी असून अभियांत्रिकी तसेच वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून त्यांच्याकडून आज नवनवीन कार्य संपन्न होतील. आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे चार. आजची कर्क राशीकरता विशेष उपासना आहे औदुंबराला आपण दूध अर्पण करावे व नमस्कार करून आपल्या मनातली मनोकामना भगवान दत्तात्रेयाच्या चरणाशी अर्पण करावी. ज्या मंडळींची सिंह राशी आहे अशा व्यक्तींनी अतिधाडसाचे, अतिउत्साहाचे आज विशेष करून कामं टाळावीत. आजचा दिवस म्हणजे यांच्यासाठी आज मनमुराद खर्च करण्याचा, मौज मजेचा असा दिवस आहे.
महिला वर्गांनी आज आपल्या आरोग्याची उत्तम अशी काळजी घ्यावी. तसेच खर्च करताना आपल्याकडून कुठल्याही प्रकारच्या चुका होणार नाहीत, आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस म्हणजे जो जे वांचील ते ते लाभो. आज आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती पूर्णत्वास जाण्याचा आजचा दिवस होय. आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे एक. आजच्या दिवसाची विशेष उपासना सिंह राशीकरता आहे. आज औदुंबराला आपण रक्तचंदन मिश्रित पाणी घालायचे. ज्या मंडळींची कन्या राशी आहे अशा व्यक्तींसाठी आजचा दिवस म्हणजे जनकल्याण, लोकांचे कल्याण करण्याचा दिवस आहे. त्यांच्या हातून आज आपल्या आप्त स्वकीयांचे मंगलिक कार्य, विवाहादी कार्य घडून येण्याचा दिवस आहे. जे व्यक्ती प्रदेशामध्ये वास्तव्यास जाण्यासाठी इच्छुक असतील अशांसाठी आजचा दिवस परदेशवारीसाठी उत्तम योग बनण्याचा असा दिवस आहे. महिला वर्गांसाठी आजचा दिवस आपल्या ज्ञानाचा देवाणघेवाण करण्याचा असा उत्तम दिवस आहे. विद्यार्थी वर्गांनी आजचा दिवस अत्यंत सावधगिरीने व्यतीत करावा. विशेष म्हणजे वाहन चालवताना अतिदक्षता घ्यावी. कुठल्याही प्रकारचे आपल्याकडून अपघात होणार नाही याची काळजी विद्यार्थी वर्गांनी घ्यावयाची आहे. आजचा शुभ रंग आहे चंदेरी आणि शुभ अंक आहे दोन. आजची विशेष उपासना आहे औदुंबराला आपण साखर अर्पण करावी. ज्या मंडळींची तूळ राशी आहे अशा व्यक्तींना आजचा दिवस म्हणजे प्रसिद्धीचा, मान सन्मानाचा दिवस आहे. जे व्यक्ती आज लिखाणाचे काम करतात, कविता लिहितात, तसेच प्रसिद्धीपासून वंचित आहेत त्यांना आज प्रसिद्धी मिळण्याचा उत्तम पुण्यदायक असा योग बनत आहे. तसेच जे संतती इच्छुक असतील त्यांना आपल्या धर्मपत्नीकडून संतती सौख्याची आनंददायी वार्ता मिळतील. महिला वर्गांसाठी आजचा दिवस अत्यंत धार्मिक पुण्यकारक असून आज आध्यात्मिक साधनेतून त्यांना विशेष विशेष प्रावीण्य मिळून त्यांचे जनकल्याणाकरता त्यांना आज विशेष उपदेश मिळेल. विद्यार्थी वर्गांनी विशेष करून आज अभ्यासामध्ये कुठल्याही प्रकारचा आळस करू नये, तो आपल्या अंगाशी येण्याचा योग बनत आहे. विशेष करून कुठलेही अभ्यासाबद्दल आपल्याकडून आळस होणार नाही याची खबरदारी विद्यार्थी वर्गांनी घ्यावयाची आहे.
आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे तीन. विशेष आजची जी उपासना आहे कालभैरव मंदिरामध्ये जाऊन आपण श्रीफळ अर्पण करावे. ज्या मंडळींची वृश्चिक राशी आहे अशा व्यक्तींना आज आपल्या जीवनामध्ये मोठमोठ्या घडामोडी घडण्याचा दिवस आहे. जे बँकिंग क्षेत्रामध्ये, वाणिज्य क्षेत्रामध्ये आपले नोकरीचे योग स्वप्न बघत आहेत अशा लोकांसाठी आजचा दिवस म्हणजे आपल्या स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. त्यांच्यासाठी विशेष नोकरीचे योग बनण्याचा आजचा दिवस आहे. ज्या व्यक्तींना आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्या बढतीचा योग बरेच दिवसापासून रखडलेला दिसत असेल अशा व्यक्तींना आज आपल्या कामामध्ये प्रमोशन मिळण्याचे यो आनंददायी योग असा बनत आहे. महिला वर्गांसाठी आजचा दिवस म्हणजे आपल्या अपेक्षाची पूर्ती होण्याचा तसेच आपल्याकडून कुणाचेही मन दुखावणार नाही याची दक्षता महिला वर्गांनी घ्यावयाची आहे. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस म्हणजे आपल्या हातून आपल्या घराण्याचे नाव उंचवण्याचा तसेच नाव उंच होण्याकरता असे नवीन काही आपल्या हातून कार्य घडण्याचा दिवस आहे. त्या कार्यातून आपल्या घराण्याचे नाव उंच करण्याचा असा दिवस आज विद्यार्थी वर्गांसाठी आहे. शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे पाच. आजची विशेष उपासना कालभैरव मंदिरामध्ये जाऊन आपण साखर अर्पण करावी. ज्या मंडळींची धनुराशी आहे अशा लोकांसाठी आजचा दिवस नावलौकिक करण्याचा, सामाजिक कार्य करण्याचा असा दिवस आहे. आज आपल्या हातून साधू सज्जनांची, संताची, धर्माची सेवा घडण्याचा उत्तम दिवस आहे. आज कामाच्या ठिकाणी इतरांचे कोणाचेही मन दुखावणार नाही याची काळजी आपण घ्यावी. महिला वर्गांनी विशेष करून आज आपल्या संततीकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्यांचा अभ्यास, त्यांचे मित्र या ठिकाणी आपण विशेष करून आज महिला मंडळींनी लक्ष द्यायचे आहे. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस म्हणजे विशेष पर्वणी होय. ज्यांना जलप्रवास, परदेशवारी करण्याची इच्छा असेल अशांना आज त्यांच्या ध्येयपूर्तीचा दिवस उजेडलेला आहे. शुभ रंग आहे गुलाबी आणि आजचा शुभ अंक आहे पाच. आज आपण विशेष उपासना आपल्या राशीसाठी आहे औदुंबराला मसूर अर्पण करावेत.
ज्या मंडळींची मकर राशी आहे अशा व्यक्तींना आज भागीदारीमधून उत्तम असा लाभ होणार आहे. तसेच आपण आपल्या आरोग्याची आज विशेष काळजी घ्यावी. जे शेअर मार्केटमध्ये इतर ठिकाणी गुंतवणूकदार असतील अशांनी गुंतवणूक करताना विशेष खबरदारी घ्यावी. महिला वर्गांनी आज विशेषतः वा वाहन चालवताना विशेष खबरदारी घ्यावी. तसेच आपल्या आहाराकडे विशेष लक्ष द्यावे. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस विशेष अभ्यास करण्याचा व आपली स्मरणशक्ती वाढवण्याचा दिवस आहे. आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे दोन. आज आपल्या राशीकरता विशेष उपासना आहे औदुंबराला पिवळा दोरा बांधणे. ज्या मंडळींची कुंभ राशी आहे अशांसाठी आजचा दिवस म्हणजे प्रसिद्धी, प्रवास आणि भरभराटीचा आहे. ज्या व्यक्तींना घर, जमीन खरेदी करण्याची इच्छा असेल त्यांच्यासाठी आजचा दिवस म्हणजे विशेष दिवस होय. आज त्यांनी जी काही योजलेली इच्छा असेल घर जमिनीची ती पूर्णत्वास होण्याकरता आज त्यांना विशेष सहकार्य लाभेल. तसेच आजचा दिवस मिष्टान्न भोजनाचा, मिष्टान्न पानाचा तसेच धार्मिक कार्यामध्ये गुंतून घेण्याचा आपला दिवस असेल. महिला वर्गांनी आपल्या संततीची म्हणजेच लहान मुलांची विशेष आज काळजी घ्यावी. विद्यार्थी वर्गांनी आपल्या मैत्रीतून कुठल्याही प्रकारच्या चुका होणार नाहीत याची विशेष काळजी घ्यावी. आजचा शुभ रंग आहे राखाडी आणि शुभ अंक आहे सात. आजच्या दिवसाची विशेष उपासना आहे आज आपण कालभैरवाला श्रीफळ अर्पण करावे. ज्या मंडळींची मीन राशी आहे अशांना आजचा दिवस म्हणजे आपल्या नोकरीमध्ये प्रावीण्य दाखवण्याचा दिवस आहे. तसेच ज्यांना विशेष काही प्रोजेक्ट बनवायचे असतील, विशेष कलेचं मार्गदर्शन घ्यावयाचं असेल अशांनी आज आपल्या कलेचं क्षेत्र उंचावण्याचा दिवस आहे. व्यापारी वर्गांनी आज विशेष काळजी घ्यावी. आपल्या भागीदाराकडून आपली कुठलीही फसवणूक होणार नाही याची आपण उत्तम अशी काळजी घ्यावी. आज महिला वर्गांनी विशेष करून आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आज आपण आळस तसेच मसालेदार पदार्थ हे विशेष करून टाळावेत. आज विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस खूप चंचलतेचा आहे. कुठलाही आपल्या हातून चुका होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. चंचलतेच्या भावातून आपल्या मनातून कुणाचेही मन दुखावणार नाहीत याची विद्यार्थी वर्गांनी काळजी घ्यावी. आजचा शुभ रंग आहे चॉकलेटी आणि शुभ अंक आहे सात. आजची आपल्या राशीकरता विशेष उपासना आहे दत्त मंदिरात जाऊन दत्त महाराजांना तुळशी अर्पण कराव्यात. आज ज्या व्यक्तींचे वाढदिवस असतील अशा व्यक्तींना ए I N news परिवारातर्फे मी आशीर्वाद देतो. तच्चक्षुर्देवहितं पुरस्तात् शुक्रमुच्चरत पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतगो शृणुयाम शरदः शतं प्रब्रवाम शरदः शतमदीनाः स्याम शरदः शतं भूयश्च शरदः शतात. सूर्याच्या किरणाप्रमाणे तेजस्विता, उत्तम आरोग्य, ऐश्वर्य लाभावं अशी मी वेदपुरुषाच्या चरणाशी प्रार्थना करतो. आता आपण बाराही राशींचं भविष्य श्रवण केलेलं आहे. पुन्हा उद्या भेटूया आपण आपल्या आवडत्या राशीसंगती या कार्यक्रमामध्ये. नमस्कार.
सर्वेषां स्वस्तिर्भवतु.